देशमुख ग्रुपला निंबाळकर ग्रुपसोबत काम करण्याची इच्छा खूप आधीपासूनच होती. त्यामुळे ते काही पहिल्यांदाच निंबाळकर ग्रुपला एकत्र बिझनेस करण्यासाठी अप्रोच करणार नव्हते. मागच्या कित्येक वर्षांमध्ये देशमुख कुटुंबाने निंबाळकर ग्रुपकडे बिझनेस प्रपोजल्स पाठवले होते. जेव्हा जेव्हा देशमुख ग्रुप प्रपोजल पाठवत असे, ते प्रपोजल याच कारणामुळे रिजेक्ट करण्यात येत असे. पण आता निंबाळकर ग्रुपमध्ये बऱ्याच गोष्टी बदलणार होत्या. त्यांची खुर्ची एका तरुण CEOच्या हातात जाणार होती. याच गोष्टीचा फायदा करून घेण्यासाठी म्हणून देशमुख कुटुंबाला पुन्हा एकदा प्रयत्न करायचे होते. निंबाळकर ग्रुपचा नवीन CEO त्यांचे प्रपोजल ॲक्सेप्ट करो किंवा रिजेक्ट, पण प्रयत्नच केले नाहीत असं त्यांना करायचं नव्हतं. आजूबाजूला काय घडतंय याकडे नक्षचं अजिबात लक्ष नव्हतं. पण ज्या क्षणी त्याने कल्याणी देशमुख यांच्या तोंडून निंबाळकर ग्रुपच्या नवीन CEOची बातमी ऐकली, तेव्हा त्याची मान अचानक वर झाली आणि त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. मनोमन तो विचार करू लागला, कल्याणी देशमुख जरी 90 वर्षाच्या झाल्या असल्या आणि घरातून बाहेर पडत नसल्या तरीसुद्धा मार्केटमध्ये काय चाललंय याबद्दल त्यांना इत्थंभूत माहिती असते. त्याचवेळी कल्याणी देशमुख मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावरच्या प्रतिक्रिया वाचण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं. मग काय विचार आहे? तुमच्यापैकी कोणाकडे काही कल्पना आहे का? यावेळी आपण निंबाळकर ग्रुपच्या नवीन CEO समोर काय प्रपोजल ठेवू शकतो? ज्या कुणाची आयडिया काम करेल आणि आपलं निंबाळकर ग्रुप सोबत कॉन्ट्रॅक्ट होईल त्या व्यक्तीला देशमुख इंडस्ट्रीमध्ये प्रमोशन मिळेल आणि शिवाय मी माझ्याकडून वेगळं बक्षीस देईन. आई, मला जायचंय. आजी प्लीज, ह्यावेळेस आम्हाला सुद्धा चान्स दे. प्रत्येक जण स्वतःचं जे काही खास स्किल होतं ते मांडण्याचा प्रयत्न करत होता. अनिकाला सुद्धा यामध्ये भाग घेण्याची इच्छा होत होती, पण देशमुख इंडस्ट्रीमध्ये तिला फारसं महत्त्व दिलं जात नव्हतं. शिवाय तिची एडी कॉर्पोरेशन अजूनही तोट्यातच होती. शेवटी इतरांचं बोलणं बघून तिने शांत राहण्याचा पर्याय निवडला आणि ती गप्प बसली. कल्याणी देवींसमोर सगळेजण आपापली मतं मांडत होते. त्यासुद्धा एकेकाचं बोलणं ऐकून समाधानाने मान डोलवत होत्या. सरते शेवटी त्यांची नजर गट्टू काकांकडे गेली. नवीन, हे सगळं तू हँडल करणार आहेस, मला नाराज करू नकोस.
चला, या निमित्तानं का होईना गट्टू काकांचं खरं नाव नवीन आहे हे माहिती नसलेल्यांना कळलं. आई, तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुला निराश करणार नाही. बघ, यावेळी निंबाळकर ग्रुपसोबत डील करूनच शांत होईल आणि हा सगळा व्यवहार मी एकटाच सांभाळेन. एकीकडे या मायलेकांमध्ये काही गंभीर विषयांवर चर्चा सुरू होती, तर दुसरीकडे नक्षसाहेबांचं मनसोक्त पोट भरून जेवण करून झालं होतं. ते अतिशय गंभीर पद्धतीने कल्याणी आजींना काहीतरी समजावून सांगत होते. हे बघून नक्षला खळखळून हसण्याची इच्छा झाली. गट्टू काका डील क्लोज करणार आणि निगोसिएशन सुद्धा एकटेच करणार. इतका कॉन्फिडन्स कुठून आला यांच्यामध्ये? अरे कुणीतरी यांना सांगा की हे इटली नाहीये, भारत आहे भारत. इथे सगळ्या गोष्टी व्यवस्थित चेक केल्या जातात. आणि गट्टू काकांना तर माहितीच नाहीये की त्यांनी निंबाळकर ग्रुपच्या नवीन CEOला आधीच किती त्रास दिलाय. तरी सुद्धा निंबाळकर ग्रुप सोबत कॉन्ट्रॅक्ट साईन करण्याची स्वप्न बघतात म्हणजे मानलं पाहिजे यांना. नक्षच्या स्वतःसोबतच गप्पा सुरू होत्या आणि हे सगळं बोलत असताना तो स्वतःशीच हसत होता. फॅमिली गेट टुगेदर पूर्ण झाल्यानंतर अनिका स्वतःशीच विचार करत होती की जर तिला अशी एखादी संधी मिळाली ज्यामुळे ती देशमुख आणि निंबाळकर ग्रुपमध्ये डील क्लोज करू शकली तर तिचं एडी कॉर्पोरेशन सुद्धा बुडण्यापासून वाचू शकेल. शिवाय तिला भविष्यातही आर्थिक मदत मिळेल, जे तिच्या कंपनीसाठी फायद्याचं ठरू शकलं असतं. अनिकाच्या डोक्यात हे सगळे विचार फिरत होते. ती जितका जास्त विचार करत होती तितकी जास्त चिडचिड करत होती. अनिकाचं वागणं बघून नक्षच्या लक्षात आलं होतं की कुठल्या तरी ती तणावाखाली आहे. पण आत्ता यावेळी तो तिला काहीच बोलणार नव्हता. नक्षने तिला पाहिलं आणि आज तिच्याबरोबर गप्पा मारत बसावं अशी त्याला इच्छा झाली. अनिका, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. गट्टू काका निंबाळकर ग्रुपसोबत डील करू शकणार नाहीत. इतकंच नाही तर यावेळी तुझ्याशिवाय इतर कोणीसुद्धा निंबाळकर ग्रुपसोबत डील करू शकणार नाही. नक्षाने आपल्या मनात सुरू असलेले विचार जसेच्या तसे कसे काय बोलून दाखवले हे तिला कळत नव्हतं. अर्थात नक्षने जे काही बोलून दाखवलं त्यानंतर तिच्याकडे बोलण्यासाठी काहीही शिल्लक नव्हतं, म्हणून ती गप्प बसली. तिला वाटत होतं गट्टू काकांना जमलं नाही तर तिच्या इतर भावंडांपैकी कोणी ना कोणीतरी ही डील पक्की करेल. त्यामुळे तिने त्या डीलवर विचार करणं बंद करून टाकलं होतं. आज तो दिवस होता ज्या दिवशी निंबाळकर ग्रुपचा नवीन CEO Deshmukh ग्रुपच्या गट्टू काका म्हणजेच नवीन देशमुख यांना भेटणार होता. त्या दिवशी अनिका तिचं आवरून सकाळीच घरातून ऑफिसला निघून गेली. तिच्या मागोमाग नक्षसुद्धा घराबाहेर पडला. नक्षच्या आजोबांनी त्याला सकाळीच फोन करून ऑफिस जॉईन करायला सांगितलं होतं.
त्याच्यासाठी नेमलेली सेक्रेटरी नंदिता ऑफिसमध्ये त्याची वेळेवर वाट बघत होती. नक्ष जेव्हा ऑफिसमध्ये पोहोचला तेव्हा त्याने बघितलं की ऑफिसचा पार्किंग एरिया लक्झरी आणि स्पोर्ट्स कारने भरलेला आहे. हे स्वाभाविकच होतं. निंबाळकर इंडस्ट्रीमध्ये कित्येक जण लाखोंच्या घरात पगार घेत होते. त्यापैकी काही जणांचं पॅकेज करोडोंचंही होतं. या कार्सना बघूनच बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीला निंबाळकर ग्रुप कुठल्या लेवलला असेल याचा अंदाज येत असेल. आणि नक्ष आता याच निंबाळकर ग्रुपचा CEO होणार होता. पण नक्षच्या मनात एक गोष्ट खटकत होती. इतक्या मोठ्या कंपनीचा CEO असूनही तो स्कूटर चालवत होता. अशात जर त्याने CEO म्हणून त्याची स्कूटर इथे पार्क केली तर तो विनोदाचा विषय होईल आणि त्याच्यासोबतच निंबाळकर ग्रुपसुद्धा चेष्टेचा विषय बनेल. नक्षला असं काही घडावं असं अजिबात वाटत नव्हतं. म्हणून त्याने ठरवलं की तो त्याची स्कूटर ऑफिसच्या बाहेर रोडच्या बाजूला पार्क करेल. नक्ष त्याची स्कूटर घेऊन पुन्हा बाहेरच्या दिशेने निघाला. तेवढ्यात एक लाल रंगाची विदेशी बनावटीची स्पोर्ट्स कार वेगाने आली आणि तिने नक्षच्या स्कूटरला धक्का मारला. असं जोरात ओरडत नक्षने रस्त्याच्या दुसऱ्या दिशेला उडी मारली. कसंबसं स्वतःला वाचवून त्याने वळून स्कूटरकडे पाहिलं. स्कूटरची अवस्था वाईट झाली होती. चूक त्या लाल गाडी चालवणाऱ्या व्यक्तीची होती, जी वेगाने इकडे तिकडे न बघता गाडी वळवत होती. पण आता काही बोलून उपयोग नव्हता. व्हायचा तो तमाशा सुरू झाला होता. स्वतःच्या स्कूटरची इतकी वाईट अवस्था बघून नक्षाला धक्का बसला. त्या लाल स्पोर्ट्स कार चालवणाऱ्या ड्रायव्हरशी तो भांडायला जाणार तेवढ्यात त्या कारचा दरवाजा उघडला. रस्त्यावर न बघता चालतोस का? डोळे फुटलेत का तुझे? त्या मुलीची बोलण्याची पद्धत फारच उद्धट होती. जेव्हा ती मुलगी कारच्या बाहेर निघाली तेव्हा तिला बघण्यासाठी तिथे गर्दी जमा झाली. तिला बघून लोकांच्या गप्पा सुरू झाल्या. कसली सुंदर पोरगी आहे ही, कुठल्या पिक्चरची हिरोईन आहे रे? बघता बघता तिला बघून स्वतःचे डोळे थंड करून घेणाऱ्यांची गर्दी वाढत होती. झालेल्या गोष्टीतून सावरल्यानंतर जेव्हा नक्षने त्या मुलीच्या चेहऱ्याकडे बघितलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पटकन बदलले आणि तो म्हणाला, अगं शिवानी तू? त्याला अजिबात अंदाज नव्हता आज शिवानीसोबत त्याची अशा प्रकारे भेट होईल. कदाचित ती आज निंबाळकर ग्रुपसोबत होणारं तिचं कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी आली होती. वा, काय योगायोग होता. नक्षसुद्धा आजच CEO म्हणून निंबाळकर ग्रुपची जबाबदारी स्वीकारणार होता आणि शिवानीसुद्धा आजच कॉन्ट्रॅक्ट साईन करणार होती. नक्षची स्कूटर पूर्णपणे डॅमेज झालेली होती. त्यातल्या त्यात बरी ही गोष्ट होती की नक्षला कुठेही लागलं नव्हतं. शिवाय नक्ष शिवानीला ओळखत होता आणि आजच शिवानी आणि निंबाळकर इंडस्ट्रीमध्ये एक नवीन नातं तयार होणार होतं.
अशा परिस्थितीत नक्षला शिवानीसोबत वाद घालण्याची अजिबात इच्छा नव्हती, त्यामुळे तो शांत बसला. शिवानीनेही नक्षला ओळखले. लगेच म्हणाली, अरे नक्ष, तू इथे काय करतोयस? असं विचारल्यानंतर शिवानीने नक्षला वरपासून खालपर्यंत बघितलं. त्यानंतर तिचं लक्ष खटारा झालेल्या स्कूटरवर गेलं. 2च दिवसांपूर्वी तिने वर्तमानपत्रात एक बातमी वाचली होती. निंबाळकर ग्रुपच्या मुख्य सिक्युरिटी गार्डला ड्युटीवर असताना हार्ट अटॅक आला होता आणि जागेवरच त्याचा मृत्यू झाला होता. त्यामुळे त्याच्या जागेवर एका नवीन तरुण सिक्युरिटी गार्डची नेमणूक करण्यात आली होती. तो सिक्युरिटी गार्ड म्हणजे नक्ष तर नाही ना, असा विचार शिवानीच्या मनात आला. आणि तो विचार मनात येताच पुन्हा एकदा नक्षची तिला किळस वाटू लागली. तुला आजूबाजूला बघून गाडी चालवायला हवी. बघ तू हे काय केलंस. माझी गाडी किती खराब झालीये आणि तू तर हे नुकसान सुद्धा भरून देऊ शकत नाहीस. शिवानी तिच्या कारवर आलेले ओरखडे आणि उडालेला रंग बघून म्हणत होती. हे सगळं बघून तिला कसं तरी वाटत होतं. कालच तर तिने नवीन कार घेतली होती आणि आज पहिल्यांदा ती त्या गाडीत बसून बाहेर पडली तर हा ॲक्सिडेंट झाला होता.
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.